नमस्कार मंडळी. आळंदीतील मुलींच्या वारकरी शिक्षण संस्थेत झालेल्या अत्याचाराबाबत सगळ्यात मोठा खुलासा कीर्तनकार सुनीताताई आंधळे यांचा नवीन व्हिडिओ आला, ज्यात त्यांनी सांगितलं धक्कादायक सत्य. त्या मुलीच्या अत्याचारामागे नेमका कोणाचा हात होता आणि याच्या मागे लपलेलं कारण काय होतं, हे धक्कादायक सत्य उघडकीस आलं. सुनीताताई आंधळे यांनी हा व्हिडिओ पोस्ट केला आणि त्यानंतर महाराष्ट्रात एकच खळबळ उडाली. आजपर्यंत ज्या बातम्या तुम्ही पाहिल्या होत्या, जी माहिती या प्रकरणाविषयी ऐकली होती, ती खोटी ठरली, कारण की सत्य त्यांनी सांगितलंय. सुनीताताई आंधळे यांनी व्हिडिओत सांगितलेलं सत्य वेगळंच निघालंय. आजपर्यंत तुम्ही माहिती असलेली माहिती खोटी निघालेली आहे. आजपर्यंत या प्रकरणात जे तुम्ही ऐकलं होतं ते सगळं असत्य होतं, कारण की या व्हिडिओमध्ये त्यांनी सत्य सांगितलेलं आहे. या प्रकरणातला हा सगळ्यात मोठा खुलासा असणार आहे. मग नेमकं त्या व्हिडिओमध्ये त्या काय म्हणाल्या, कोण होतं, या अत्याचारामागे नेमकं कोणाचा हात होता, याच्या पाठीमागे त्या व्हिडिओमध्ये त्यांनी नेमकं काय धक्कादायक सत्य उघड केलं, चला पाहूया संपूर्ण सविस्तर रिपोर्ट.
आळंदी संत ज्ञानेश्वर माऊलीच्या वास्तव्यानं पावन झालेली भूमी, लाखो वारकऱ्यांचे श्रद्धास्थान. पण याच पवित्र भूमीतून काही दिवसांपूर्वी एक अशी बातमी आली ज्यानं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक मोठं वादळ निर्माण केलं. एका 19 वर्षाच्या तरुणीवर एका वारकरी शिक्षण संस्थेत झालेल्या अत्याचाराची ही बातमी होती. एका तरुणीचा अपहरण होतं, तिला एका खोलीत डांबून ठेवलं जातं, तिच्यावर अंबोनूस अत्याचार केले जातात. ही घटना आधीच हादरवून टाकणारी होती, पण महाराष्ट्राला खरा धक्का तेव्हा बसला जेव्हा या प्रकरणात एक प्रसिद्ध आणि लोकप्रिय महिला कीर्तनकाराच नाव समोर आलं.
होय, आपण बोलतोय सुप्रसिद्ध कीर्तनकार सुनीताताई आंधळे यांच्याबद्दल, ज्या ताईंच्या कीर्तनावर हजारो लोक टाळ्या वाजवायचे, ज्यांच्या वाणीतून संत अभंगाचा प्रवाह व्हायचा, त्याच ताईवर एका मुलीच्या आयुष्याची राखरांगोळी केल्याचा आरोप झाला. आळंदी येथील मुलीच्या वारकरी शिक्षण संस्थेत झालेल्या अत्याचाराबद्दल आज सगळ्यात मोठा खुलासा होतोय. इथे नसलेल्या कीर्तनकार सुनीताताई आंधळे यांचा एक नवीन व्हिडिओ समोर आला आणि या प्रकरणामध्ये एक वेगळंच वळण त्या ठिकाणी आता लागलेलं आहे. आजपर्यंत जे ऐकलं, जे तुम्ही पाहिलं, जे सोशल मीडिया न्यूजला पाहिलं, ते वेगळंच होतं, ते खोटं ठरलं आणि आता नवीनच धक्कादायक सत्य उघड आलं. सुरुवातीला जी बातमी बाहेर आली तिनं सर्वांना शून्य केलं होतं. घटनाक्रम जो सांगितला जात होता तो अत्यंत धक्कादायक होता. त्यानुसार प्रसिद्ध कीर्तनकार सुनीताताई आंधळे यांनी स्वतः पीडित मुलीला तिच्या घरातून शेतात फिरण्याच्या बहाण्यानं नेलं. पीडित मुलगी त्यांच्यावर विश्वास ठेवून सोबत गेली, पण शेताजवळ आधीच एक गाडी उभी होती. त्या गाडीत मुलीला जबरदस्ती बसवण्यात आलं. तिनं आरडाओरडा करता तिच्या चेहऱ्यावर ॲसिड फेकण्याची धमकी देण्यात आली. तिथून तिचं अपहरण करून तिला थेट आळंदीतील केडगाव रोडवर असणाऱ्या त्यांच्या वारकरी शिक्षण संस्थेत आणण्यात आलं. तिथं तिला एका खोलीत डांबण्यात आलं, मारहाण करण्यात आली. मुख्य आरोपी अण्णासाहेब आंधळे यानं तिच्यावर अत्याचार केले. ही बातमी त्यावेळेस वाऱ्यासारखी पसरली होती, ज्यात सुनीताताईंनी महाराष्ट्र डोक्यावर घेऊन नाचत होता. त्यांच्या विरोधात संतापाची एक तीव्र लाट उसळली होती. सोशल मीडियावर त्यांना ट्रोल केलं जाऊ लागलं. त्यांच्यावर टीकेची झोड उठली. प्रकरण इतकं गंभीर होतं की पोलीस तपासाला वेगानं सुरुवात झाली. सुनीताताई आंधळे यांच्यासह आरोपी फरार झाले. हे सगळं संपूर्ण महाराष्ट्र एकाच प्रश्नाच उत्तर शोधत होता.
घडत असताना
एक महिला कीर्तनकार इतक्या टोकाचं पाऊल कसं उचलू शकते? पण थांबा, कहाणीत एक असा ट्विस्ट येणार होता ज्याची कोणालाही कल्पना नव्हती. हे सगळं घडत असताना एकीकडे पोलीस आरोपीचा शोध घेत होते, तर दुसरीकडे फरार असलेल्या सुनीताताई आंधळे यांचा एक व्हिडिओची एक छोटीशी क्लिप सोशल मीडिया व्हायरल झाली आणि त्या व्हिडिओमध्ये त्या काय म्हणणार होत्या याकडे सगळ्यांचे डोळे लागले होते. पण त्याआधीच या नाट्यात एका दुसऱ्या महत्त्वाच्या पात्राची एंट्री झाली. प्रकरण तापलेलं असतानाच काही दिवसापूर्वी खुद्द पीडित तरुणीच्या वडिलांनी पुढे येऊन एक मुलाखत दिली. अत्यंत खचलेल्या अवस्थेत, पण समाजात पसरणाऱ्या अपमानाला पूर्ण विराम देण्यासाठी त्यांनी खरंच सत्य आणण्यासाठी लोकांसमोर तोंड उघडलं. आणि त्यांनी जो घटनाक्रम सांगितला तो सुरुवातीच्या बातमीपेक्षा पूर्णपणे वेगळा होता. त्यांच्या वडिलांनी काही दिवसांपूर्वी स्टेटमेंट दिलं होतं. वडिलांच्या म्हणण्यानुसार त्या दिवशी सुनीताताई आंधळे त्या मुलीला घरातून घेऊन गेल्याच नव्हत्या. हा पहिला आणि सगळ्यात मोठा खुलासा त्यावेळेस झाला होता. पण अजून सुनीताताई आंधळेचा व्हिडिओ येणार होता आणि महाराष्ट्रामध्ये प्रचंड खळबळ माजणार होती.
पण त्यावेळेस त्या वडिलांनी जे जे सांगितलं होतं तेही महत्वाचं होतं. मुलीला मग घरातून कोणी नेलं होतं वडिलांनी स्पष्ट केलं होतं. मुख्य आरोपी अण्णासाहेब प्रल्हाद आंधळे याची आई जनाबाई प्रल्हाद आंधळे पीडितेच्या घरी आली. आपण शेतात जाऊ असं सांगून तिने पीडितीला घराबाहेर काढलं. काही अंतरावर गेल्यावर गाडी उभी होती, ज्यात आधीच आरोपी अण्णासाहेब आंधळे, गाडीचा चालक प्रवीण आंधळे थांबले होते. जनाबाईंनी पीडितीला जबरदस्तीने गाडीत ढकललं. मुलीने आडावडा करताच आरोपींनी तिला ॲसिड फेकण्याची,
जीवे मारण्याची धमकी दिली.
धक्कादायक म्हणजे आरोपीची आई जनाबाई सुद्धा अर्ध्या वाटेपर्यंत त्याच गाडीत बसली होती. त्यानंतर आरोपींनी थेट आळंदीच्या त्या वारकरी शिक्षण संस्थेत गाडी थांबवली, जी सुनीताताई आंधळे यांची आहे. तिथे मुलीला खोलीत थांबून ठेवण्यात आलं. तिचे फोटो काढण्यात आले. तिच्यावर अत्याचार झाले. पण त्याही परिस्थितीत मुलीने हुशारी दाखवी. 112 या पोलीस हेल्पलाईन क्रमांकाला फोन केला. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन तिची सुटका केली. वडिलांनी हा खुलासा केला. सुरुवातीला ज्या मुलांना मुख्य गुन्हेगार समजलं जात होतं, तो घटनाक्रमच खोटा ठरला. मग इथे मोठा प्रश्न उरतो. सुनीताताईंनी अपहरण केलं नव्हतं, तर त्यांचं नाव या प्रकरणात का गोवण्यात आलं? यावरही वडिलांनी अत्यंत महत्त्वाचा खुलासा केला. ते म्हणाले, हा गुन्हा सुनीताताई आंधळे यांच्या शिक्षण संस्थेत घडला आहे. गुन्हा आपल्या हद्दीत घडू देणार आहे तितकाच दोषी राहतो. या भूमिकेतून त्यांच्या नावाचा समावेश FIR मध्ये करण्यात आला आहे. त्यांचं हेही म्हणणं स्पष्ट केलं, संपूर्ण घटनेमागे लग्नासाठी बळजबरी करण्याचा प्रयत्न होता. आरोपी अण्णासाहेब आंधळे याला पीडितेशी लग्न करायचं होतं आणि त्यासाठी हा सगळा कट रचण्यात आला. वडिलांनी हे स्टेटमेंट दिलं, त्यामुळे या प्रकरणाला एक मोठी दिशा मिळालेली होती. लोकांच्या मनात पण संभ्रम मात्र अनुजच वाढला होता, कारण की सुनीताताई आंधळे फक्त एवढ्यापुरते दोषी नव्हत्या, की त्यामागे अजून काही काळभेर होतं. या सगळ्या चर्चेला ऊत येत होता फरार असणाऱ्या सुनीताताई त्या गुड व्हिडिओची आठवण लोकांना सतत येत होती. त्या व्हिडिओत असं काय सत्य दडलं होतं? आणि मग त्यानंतर पीडितेच्या वडिलांचा खुलासा झाल्यानंतर सुनीताताई आंधळे यांच्या भोवतीत संशयाचं धोकं काहीतरी कमी झालं. उलट चर्चांना, शंका कुशंकांना आणखीन पेव फुटलं.
केला चर्चा सुरू झाली त्यांच्या संपत्तीची, अल्पवयात जमल्या जाणारी प्रचंड माया, आळंदीसारखी उभी असलेली भव्य वारकरी शिक्षण संस्थेची इमारत, यामागे नेमकं काय गोडबंगाल आहे असे प्रश्न विचारू जाऊ लागले. मोठे मोठे रिपोर्ट समोर येऊ लागले. त्यांच्या घर मालकिनीच्या मुलाखती घेण्यात आल्या.
त्याच्या भूतकाळातील ज्या प्रेमकथा आहे याच्या चर्चा सुरू होऊ लागल्या. काही जण म्हणत होते संपत्तीच्या वादातून त्यांना गोवलं जातंय, तर काहींच्या मध्ये आरोपी अण्णासाहेब आंधळे यांच्यात काहीतरी वेगळं नातं आहे, अशाही बातम्या त्या ठिकाणी येत होत्या. आणि अखेरीस तो क्षण आला ज्यावेळेस सुनीता आंधळे यांनी एक व्हिडिओ जारी केला, स्वतःचाच एक व्हिडिओ जारी केला. या व्हिडिओने प्रकरणातील उरल्या सुरल्या शंकाच नाही एका नव्या वादळात ढकलून दिलं. अखेरीस ज्या क्षणाची वाट महाराष्ट्र पाहत होता तो क्षण आला. फरार असलेल्या सुनीताताई आंधळे यांनी समोर येऊन स्पष्टीकरण दिलं. त्यांच्या व्हिडिओमधील प्रत्येक शब्द हा या प्रकरणाच्या एका वेगळ्याच उंचीवर लिहून ठेवणारा होता. पहिली गोष्ट, सुनीताताईंनी मान्य केलं की आरोपी अण्णासाहेब आंधळे हा त्यांचा पुतण्या आहे, म्हणजे सुनीताताई या अण्णासाहेब आंधळे यांच्या काकी आहेत. दुसरी सगळ्यात मोठी धक्कादायक गोष्ट, सुनीताताईंच्या म्हणण्यानुसार हे अपहरणाच किंवा अत्याचाराचे प्रकरण नसून हे एक प्रेम प्रकरण होतं. पीडित मुलगी आणि त्यांचा पुतण्या अण्णासाहेब आंधळे यांचे एकामेकावर प्रेम होतं, ते लग्न करू इच्छित होते. तिसरी हादरा देणारी गोष्ट, सुनीताताईंनी दावा केला की तर या प्रकरणात आरोपी नसून उलट त्यांनीच हे प्रकरण थांबवण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या मानण्यानुसार त्या त्या या दोघांना आळंदीत आणून त्यांचं लग्न लावून देणार होत्या, जेणेकरून त्यांचा संसार बसावा. पण जेव्हा
त्यांना परिस्थिती गंभीर वाटली तेव्हा त्यांनी स्वतःच 112 नंबरवर कॉल करून पोलिसांना बोलवलं होतं. होय, तुम्ही बरोबर ऐकले. सुनीताताईंचा दावा आहे की त्यांनीच पोलिसांना या घटनेची माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी येऊन त्यांना आणि इतरांना पोलीस स्टेशनला नेलं, सगळं प्रकरण समजावून घेतलं, तुमचा यांच्यामध्ये कुठलाही रोल नाही असं सांगून त्यांना सोडून दिलं होतं. त्यांच्या मते त्यांना निर्दोष सोडून दिल्यानंतर त्या तिथून निघून गेल्या होत्या. त्यामुळे त्या अत्याचाराला मदत करत नव्हत्या. उलट तो होऊ नये म्हणून पोलिसांना त्यांनीच पाचारण केलं होतं, असा दावा सुनीताताई आंधळे यांनी त्यांच्या व्हिडिओमध्ये केला होता. आता आपल्यासमोर या प्रकरणाचे तीन वेगवेगळे चित्र आहे. पहिलं चित्र सुरुवातीच्या बातम्या, ज्यात सुनीताताई आंधळे यांना मुख्य अपहरणकर्ती म्हणून दाखवलं गेलं. दुसरं चित्र पीडितेचे वडिलांचे स्टेटमेंट, ज्यामध्ये ते सांगतात की अपहरण आरोपीच्या आईने केलं, पण गुन्हा सुनीताताईच्या संस्थेत घडल्याने त्याही दोषी आहे. आणि तिसरं चित्र खुद्द सुनीताताई आंधळे यांचं स्पष्टीकरण. त्या सांगतात की हे प्रेम प्रकरण होतं, त्यांनीच पोलिसांना बोलून हे सगळं थांबवण्याचा प्रयत्न केला होता.
एक घटना पण तीन वेगवेगळ्या कहाण्या. एक म्हणतोय अपहरण झालं, दुसरा म्हणतोय अपहरण झालं करता धरता वेगळा होता आणि तिसरं म्हणतोय प्रेम प्रकरण. तर खरं कोण बोलतंय, पीडितेचे वडील की स्वतः सुनीताताई? या प्रकरणातला खरा सूत्रधार कोण? पीडित मुलगी आणि आरोपी अण्णासाहेब यांच्यात नेमकं काय नातं होतं? सुनीताताईंनी पोलिसांना बोलवलं होतं, तर मग त्या फरार का झाल्या? आणि जर त्या निर्दोष होत्या तर त्यांच्यावर एवढे गंभीर आरोप का झाले? असे अनेक प्रश्न आहेत जे या प्रकरणाला अधिक गुंतागुंतीचं बनवतात. या कहाणीचा खरा खलनायक कोण आणि कोण
यात नाहक बळीचा बकरा बनवला जात एक गूढ आहे, ज्याच उत्तर फक्त या पोलीस प्रशासनाच्या तपासात आणि न्यायालय प्रक्रियेतूनच मिळणार आहे. या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे?
तुम्हाला काय वाटतं, या तीन कहाण्यापैकी कोणती कहाणी सत्याच्या अधिक जवळ आहे? तुमचं मत नेमकं काय आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या सखोल आणि माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.